रामकृष्ण हरी मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सव्वा सहा. मी आले आहेत गच्चीवर झाडांना पाणी घालायला. आमच्या घराशेजारी जवळच एक स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तिथं गाणं लागलेलं आहे. बघा किती छान भक्ती संगीत आहे, पक्षी ओरडत. सकाळचं वातावरण अगदी प्रसन्न असतं. छोट्याशाच पिशवीत झेंडू लावलेला आहे. झेंडूचा सीझन नाही पण किती छान फुलं आहे ते पहा, रंगबिरंगी फुले खूप छान वाटतात ना. आता हे पक्षी ओरडलेले आवाज येतोय ना, तो इकडच्या ह्या मोठ्या झाडांवरून येतोय. हे शेवग्याचं झाड आहे आणि पलीकडे एक चिक्कूचं झाड आहे उमाकांचं, त्याच्यावरून. तर बघा किती छान आवाज, किती मस्त प्रसन्न वाटतं हे सगळं.
खेळते
मोठ्याने मोठ्याने मला ऐकायला येऊ दे की. हां, काय खेळती?
खेळते भांडी कोणती
आणि इकडं काय केलंय हे सांग ना मला. ह्याच्यात काय केलंय?
पाणी
पाणी. आणि पाण्याचं काय करायचंय? हां,
टाकायची
टाकून काय करायचं? मोठ्याने बोल ना बाळा. तू शाळेत जाती का? जाती ना? मग मोठ्याने बोल. तू मॅडमशी कशी बोलती? मोठ्याने बोलती ना. आणि ह्याच्यात काय आहे? चहा आहे का? हां, नाही. मग काहीतरी नाव असेल ना ह्याला, काय नाव आहे? बरं तुझं काय नाव आहे? जाऊ दे, सांग तुझं काय नाव आहे?
एंजल
मला ऐकायला नाही आलं बाळा. हां
एंजल
हां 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 परत एकदा. हां,
एंजल
एकदा अजून.
एंजल.
बापरे, मला तर नाहीच ऐकायला आलं, काय माहिती आता. आमचं हे ग्रामदैवत आहे भैरवनाथ, तर आज पाया पडायला यावं म्हटलं. तर इथं ही छोटीशी मुलगी खेळताना दिसली, अगदी लहानपणाचीच आठवण आली. चहा देते का? जाऊ का ग? टाटा टाटा तरी केला बाई. हे आहे आमच्या विटचं आमचं घर आणि आम्ही आलेलो आहोत घरी. हे स्वयंपाकाचं इकडं घर आहे. हे बघा, हे सुंदरसं असं फुलं. आहा, सह्याद्री ही आहे आमची सह्याद्री. आणि हे आमच्या जाऊबाई चपात्या करतात. बघा होता इकडं कोण नाहीये. <laughs> सह्याद्री, आहा, हे सुनबाई आमच्या भांडी घासतायत. कणीस खाते तू? कणीस खाते? खाते का कणीस? घे. रामफळ नाही काय होते उन्हाळ्यात येतं ज्वारीत ती शियांदाड, शियांदाड खायला लावायची तानाला काकी. चल ओके. बघा असल्या उन्हाळ्यात सुद्धा ही इतकी टॅमॅटो चांगले आलेत.
हे दारातच शेत. हे बघा, हे आमचं घर. आता घर दिसत नाही. हे बघा, इथनं घर दिसतंय. आता मालक येत आहेत गाडी घेऊन आमचे. आता रानात चाललेलो आहोत. घरापासून लांब थोडंसं रान आहे आमचं. लांब म्हणजे अगदी नाही, घरापासून सुरुवात होती लगेचच, पण आमच्या वाटणीतलं रान यायला थोडंसं वेळ लागतो. तर ही आमची आहे विहीर. बघा, इथं विहीर आहे. आपली मका मका चांगली आली. गणेशरावचा हरभरा आहे हा. आमचे सगळ्यांचे हरभरे काढायला आले. बघते एखादे चांगली चिरंबी दिसते का खायला आलेली.
तिथं नसतो.
घाट काढला एक खरं, पण त्याला एवढ्या घाट्या नाही, झाडाखाली सावलीमुळे लई आलेलं नाही.
बोला बोला. हो इकडं बघ.
ठीक.
नाही राव घरी आज.
पण आज आम्ही रानात तिळा तिळातच आलेलो आहे. तर काय आहे बघा, तीळ हे किती दाट झालेत बघा. इतके दाट झालेले तीळ, त्याला लगेचच फुलं येतात की लगेचच त्याला पेट्या धरतात. म्हणून आम्ही हे तीळ आज पातळ करणार आहोत. आज एवढं विशेष काही काम नाही आम्हाला, एवढं तिळच पातळ करायचेत फक्त. तर त्याचं काय आहे, माझी मुलं छोटी होती तेव्हा मी तालुक्याच्या ठिकाणी राहायला गेली होती. आता माझी मुलं मोठी झालेत, ते शाळेत जातात, तर घरात बसून काय करायचं, तर म्हणून आम्ही ही शेती करायला घेतलेली आहे. तर शेती करी करायचं काही मला जास्त अनुभव नाही आहे, मी नवीनच आहे शेतामध्ये. तर मला जसे सगळे मार्गदर्शन करतात तशी मी शेती करत असते. तर आता हे तीळ आमच्याकडून सुरुवातीला दाट झाले आणि आता आम्ही पातळ करत आहोत. तर सुरुवातीला शेती आमची आमच्या दिरांकडे होती, आम्ही खायला फक्त धान्य नेत होतो. आता शेती घेतलेली आहे, दिरांना देखील होत नाही सगळी शेती हँडल करणं, आणि आमच्या मला देखील सगळी शेती हँडल करणं होत नाही, म्हणून अर्ध्या शेतामध्ये आमचा वाटेकरी आहे. आणि जेव्हा जेव्हा वाटेकऱ्याचं पण काम येईल तेव्हा मी येत असते, कारण शेतीचा खर्च आमचा निम्मा निम्मा आहे. म्हणून प्रत्येक वेळेस वाटेकऱ्या वाटेकऱ्याच्या शेतीत जरी काही काम आलं तरी मी येत असते. तर हे तीळ मात्र आमचं वाट्याने नाही येत. पद्धतीने आता हे तीळ पातळ केल्यानंतर वाटत आहे. तरी पण आमच्या मालकाला जास्त काही तीळ उपटू वाटेना, त्यांना खरंचच आहे ते, एकदा लावलेलं आपल्याला उपटू वाटत नाही परत. काम थोडं होतं पण जास्त महत्त्वाचं होतं, कारण दिवस पुढे गेले असते तर हे तीळ उपटू वाटले नसते. तर काल नेलेला आहे आपला कांदा, तर कांदा व्यापाऱ्यालाच दिलेला आहे जाग्यावर. तर सुरुवातीला आम्हाला पंधरा रुपयांनी कांदा मागितला, तर आम्ही तेव्हा नाही म्हटलो, पण नंतर ना बाजार उतरले आणि तेरा रुपयांनीच कांदा आमचा हा ह्या रानातला दिलेला आहे. सुरुवातीचा ह्याच्यातलाच काढलेला साडे पंचवीस रुपयाने दिला होता आणि आत्ताचा त्याच्यापेक्षा मोठा कांदा तर आम्ही तो तेरा रुपयाने दिला. आणि हा कांदा आम्हाला घरी खायला ठेवला आहे, तर तो आम्ही आता गोणीत भरून ठेवतोय.
एवढा मोठा मोठा गोल गरगरीत कांदा अक्षरशः तेरा रुपयाला दिला. हा हा तरी तेरा रुपयाला. मागच्या वेळेस तरी एकदा आमचा कांदा पावणे सात रुपयानेच नेला होता आणि पावणे सातने नेऊन सुद्धा तीस हजार रुपये त्या व्यापाऱ्याने आमचे बुडवले. तर ही दोन गोण्या कांदे आम्ही भरून ठेवलेत, एक गोणी वाटे करायला आणि एक गोणी आम्हाला. तर पुढचे कांदे येईपर्यंत आम्हाला हे कांदे पुष्कळ होत आहेत. तर झाडाच्या खाली काढून ठेवले सावलीत, जेव्हा त्यांना वेळ भेटेल तेव्हा ते येऊन घेऊन जातील. तर मालक तिकडच्या कांद्याच्या ढिगावर गेलेत, थोडेफार कांदे कडेने कुठे राहिलेत का बघतायत. आणि आत्ता वाजले आहेत सकाळचे साडेदहा. आम्ही सकाळी लवकरच आलो होतो. भुईमुग खुरपण झालाय बघा. आता तानाभाऊ ह्याला पाणी देतील. स्वामी समर्थांच्या केंद्रातील आरतीचे निर्माल्य हे म्हणजे पुष्पांजली, तर ही शेतात टाकली बघा. आता शेत नांगरलं की हे जमिनीत जाईल, तर पुष्पांजली पाण्यात न टाकता जमिनीत टाकली. गव्हाचं काड आम्हाला आज जाळायचं होतं, पण बांधाला हे असे ठिबक आहे आमचं आणि वारं लय सुटलंय, त्यामुळे गव्हाचं काड जाळायचं कॅन्सल केलं. काय सर्वाला आहे का
लय सर्व आहे एका माणसाने एक लग्न आहे.
सांगू की सुनीताला इचून नाही म्हणायचं तुमचं तुम्ही.
सुनीताला काय इथे सुनीताला.
आणि आता हा आमचा हरभरा काढायचा आलेला आहे, हरभरा काढायला. तर हरभरा काढलं की रानातलं कामच झालं. तर उद्यापासून आम्ही हरभरा काढणार आहोत. तर शेतातलं काम आमचं झालेलं आहे, आम्ही चाललेलो आहोत आता घरी. घरी म्हणण्यापेक्षा आमच्या शेतापासून दहा किलोमीटरवरच माझ्या आईचं गाव आहे. तर आई बाहेर गावाला गेली होती, तर ती बाहेर गावावरून आलेली आहे. तर म्हटलं आईची भेट घेऊन यावी. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.